लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मुख्यमंत्री देवेंद्र fadnvis यांनी हिवाळी अधिवेशनात I T पार्कविषयी महत्त्वाची घोषणा करत नाशिककरांनाच नव्हे तर उत्तर महाराष्ट्रातील युवक युवतींना मोठा दिलासा दिला. panchvati तील मेरी म्हसरूळ भागातील साडेतीनशे एकर जागेवर महापालिकेनं प्रस्तावित केलेल्या I T पार्कला मंजुरी देत त्यासाठी वास्तुविशारदांची नेमणूक करण्यात येणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट करत तमाम नाशिककरांसाठी हे नवीन वर्षाचं गिफ्ट देऊ केलंय. माजी महापौर सतीश कुलकर्णी यांनी I T पार्कबाबत महासभेत ठराव मंजूर करत मनपा प्रशासनाला कार्यवाही करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार मनपानं अंदाजपत्रकात प्रस्तावित जागेवर पायाभूत सुविधा उपलब्ध करून देण्याच्या दृष्टीनं दहा कोटींची आर्थिक तरतूद केलेली होती. तसेच शेतकऱ्यांकडून I T कंपन्यांसाठी जागा मिळावी याकरता अर्ज देखील मागवले होते. त्यानुसार पहिल्या टप्प्यात जवळपास शंभरहून अधिक जागा मालक आणि शेतकऱ्यांनी जागा देण्यास होकार दर्शवला होता. महापालिकेनं एक फेब्रुवारी दोन हजार बावीस रोजी नाशिक येथे I T conference आयोजित करून तत्कालीन केंद्रीय उद्योगमंत्री नारायण राणे यांना त्यासाठी निमंत्रित केलेलं होतं. या परिषदेत मंत्री राणे यांनी सविस्तर आराखडा सादर करण्याच्या सूचना करत I T पार्कसाठी शंभर कोटी देण्याचं आश्वासन दिलं होतं. या परिषदेला जवळपास पन्नासहून अधिक I T कंपन्यांचे पदाधिकारी, प्रतिनिधींनी हजेरी लावत नाशिकमध्ये I T कंपन्या आणण्याबाबत अनुकूलता दर्शवली होती. I T पार्कबाबत मनपानं आराखडा तयार करण्याकरता एजन्सीची नेमणूक केलेली होती. मात्र राज्यातील राजकीय उलथापालथ झाल्यानं हा विषय प्रलंबित राहिला. महाविकास आघाडी सरकारच्या काळात मनपाचा प्रस्ताव मागे पडला होता. मात्र आता नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत महायुतीनं दिलेल्या आश्वासनानुसार मुख्यमंत्री देवेंद्र fadnvis यांनी आमदार सीमा हिरे यांनी उपस्थित केलेल्या मुद्द्यास उत्तर देताना नाशिकमधील I T पार्कला मंजुरी दिली आहे. महापालिकेच्या महसुलात वाढ व्हावी तसेच नाशिक शहरासह उत्तर महाराष्ट्रातील तरुण तरुणींना नाशिकमध्येच रोजगार उपलब्ध व्हावा यासाठी नाशिक महापालिकेनं I T पार्कचा प्रस्ताव प्रशासनाकडे सादर केला होता. अशा प्रकारे I T park मनपाच्या माध्यमातून व्हावे असा निर्णय घेणारी नाशिक ही महाराष्ट्रातील एकमेव महापालिका ठरली आहे. Bureau report, Nashik news, Nashik.